तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
कल्याण लोकसभेचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी 12 मे रोजी कलवा खारेगाव येथे राज ठाकरे यांची सभा होणार आहे. तर कल्याण पश्चिम येथे 15 तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. या दोन्ही सभांच्या नियोजनासाठी डोंबिवलीत शिवसेना, भाजपा, मनसे, राष्ट्रवादी, आरपीआय पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीस खासदार श्रीकांत शिंदे, मनसे आमदार राजू पाटील, भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी, आरपीआय जिल्हाध्यक्ष प्रल्हाद जाधव, राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी कणकवली पाठोपाठ कल्याण लोकसभा मतदारसंघात सभा घेण्याचे राज ठाकरे यांनी ठरवले. राज ठाकरे यांची सभा कलवा खारेगाव येथे होणार आहे. या सभेसंदर्भात आज डोंबिवलीत महायुतीची बैठक झाली. यावेळी मनसे आमदार राजू पाटील यांनी जास्तीत जास्त लोक या सभेला येतील अशी अपेक्षा व्यक्त केली. राज ठाकरे यांनी पाठिंबा दिल्यापासून आम्ही मनसे काम करतोय, एका विचाराने एकीने चाललोय. तर उद्धव ठाकरे यांच्या 13 तारखेला होणाऱ्या सभेबाबत बोलताना दुसऱ्या ठाकरेंबाबत बोलणार नाही, मात्र राज ठाकरेंची सभा दणक्यात होणार असं सांगितलं.
तुम्हाला माहितीच असेल की काही दिवसापूर्वी कणकवलीला मान्य राजसाहेबांची राणेसाहेबांसोबत एक सभा झाली. त्याच प्रकारची एक सभा इथे कल्याण लोकसभा मतदारसंघात घ्यायचं मान्य राजसाहेबांनी ठरवलेलं आहे आणि ती सभा आमची 12 तारखेला कळवा खारेगाव इथे 90 फीट रोडला नियोजित केलेली आहे आणि त्या संदर्भात आज बैठकही झाली आमची सर्वपक्षीय. जास्तीत जास्त लोक त्या सभेला येतील अशी अपेक्षा आहे. नाही, निश्चितच. आणि आज काय आले नाही, हे मान्य राजसाहेबांनी जेव्हापासून पाठिंबा जाहीर केला तेव्हापासून आम्ही एकत्र आणि एकदम मनसे काम करतो आहे. कोणी असं कुठलेच हेवेदावे न ठेवता, पक्षीय भेदभाव न ठेवता आम्ही एका एकीने एका विचाराने चाललेलो आहोत. मान्य मोदी साहेबांना जो मान्य राजसाहेबांनी विकासाच्या मुद्द्यावर पाठिंबा दिलेला आहे, त्याच अनुषंगाने आम्ही काम करतो. काय विषयच नाही. मान्य राजसाहेबांच्या कंपॅरिझन कोणाशी होऊच शकत नाही आणि त्याच्याबद्दल मी काय बाकीच्या दुसऱ्या ठाकरेबद्दल मी काय बोलू इच्छित नाही, परंतु आमच्या सभा नेहमीच दणक्यात होतात, त्याप्रमाणे ही सुद्धा सभा जोरात होईल.
तर खासदार श्रीकांत शिंदे यांनी या दोन्ही सभा न भूतो न भविष्यती अशा होतील यासाठी नियोजनाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. फॉर्म भरण्याच्या रॅलीत 50,000पेक्षा जास्त लोक फॉर्म भरायला आले होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत व जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी सभा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सभा ना भूतो ना भविष्यती व्हाव्यात यासाठी नियोजन सुरू असल्याचे सांगितले.
12 तारखेला सन्मान्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राजसाहेब ठाकरे आणि त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांची सभा जी आहे ही 12 तारखेला राजसाहेबांची आणि 15 तारखेला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची सभा जी आहे ही खारेगावला आणि कल्याण वेस्टला आहे. त्याच्या संदर्भात जे आहे हे नियोजन इथे आम्ही करतोय. सर्व शहरातील प्रमुख पदाधिकारी जे आहेत इथे बोलवलेले आहेत, सर्व पक्षीय पदाधिकारी इथे उपस्थित आहेत आणि या दोन्ही सभा ज्या आहेत या न भूतो न भविष्य अशा होतील, त्याच्यासाठी ही नियोजनाची सभा इथे आयोजित केली. याच्या अगोदर आपण पाहिलं की फॉर्म भरण्याला देखील रॅली, फॉर्म भरण्याची रॅली जी आहे ही देखील न भूतो न भविष्य अशी झाली. 50-60 हजारपेक्षा जास्त लोक जे आहेत फक्त फॉर्म भरायला आले होते. तर आम्हाला जे आहे हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब हे आमच्या जिल्ह्यामध्ये येत आहेत, तर या जिल्ह्यामध्ये त्यांची सगळ्यात मोठी सभा जी 1 लाखापेक्षा जास्त लोक आले पाहिजे, त्याच्यासाठी हे नियोजन आम्ही करतो. मी आपल्या माध्यमाने लोकांना देखील आवाहन करतो की आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येमध्ये जे आहे 15 तारखेला वर्टेक्स ग्राउंड कल्याण वेस्ट इथे दुपारी 2 वाजता जे आहे हे नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला उपस्थित राहावं आणि त्याचबरोबर 12 तारखेला खारेगावला 90 फीट रोडला माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सभेला जे आहे हे सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहावं.
Bureau report, Metro News, Dombivli.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व NABH accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा ICU सुविधा आहेत. तसेच इथे OTमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत. म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा.
Chadha residency, Vangani. संपर्क क्रमांक 9355154154.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.